हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे पाणीपुरी. पाणीपुरी म्हटलं की मुलांना खूप आवडते, छोट्या मुलांना, मोठ्यांना, सर्वांना आवडते पाणीपुरी. तर चला आज आपण बनवणार आहे पाणीपुरी. तर चला उन्हाळ्याच्या सुट्ट्याची छानपैकी एन्जॉय करूया पाणीपुरीसोबत. तर चला मी बारीक वाटी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, इथं अर्धी वाटी घेतलेला आहे मैदा. तर तुम्ही बघू शकता, तर मस्तपैकी हे दोन्ही ना भिजून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत मी पाणी कोमट करायला ठेवलेलं होतं, याला मिक्स करून घेऊ आपण तोपर्यंत. आणि पाणी कोमट झालेलं आहे ना, ते पाणी आपल्या यामध्ये ना थोडं थोडं ॲड करून घ्यायचं. कोमट पाणी केल्यामुळं ना याला छान मिळूनही येतं आणि मस्तपैकी पीठ फुलतं पण आपलं. तर बघा आता हे कोमट पाणी केलेलं आहे मी आणि याला ना आपल्याला मिश्रण म्हणजे छानपैकी पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. आणि तो गोळा ना थोडा वेळ आपल्याला 5-10 मिनटं झाकून ठेवायचा, घट्ट गोळा भिजायचा. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण भिजून घेतलेला आहे. याला झाकण ठेवायचं आणि याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या आपल्याला बनवून घ्यायच्यात, म्हणून आपल्याला ह्याला थोडा वेळ ना भिजायला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण याला भिजायला ठेवणार आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून मी बाजूला ठेवलेलं आहे. चटणीची तयारी करून घेऊ आपण. तर तुम्ही बघा असं मी मस्त धनिया घेतलेला आहे, हिरवा धनिया म्हणजे कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे. पुदिना बघा भरपूर घेतलेला आहे. पुदिना आपल्याला अर्ध्या प्रकारेच घ्यायचा, म्हणजे आपली जी चटणी आहे ना ती हिरवी छान येते. आणि तिखट तुमच्यानुसार तुम्ही मिरचीचं कमी जास्त प्रमाण करू शकता. तर आम्हाला तिखट आवडतं म्हणून आम्ही तिखटाचं प्रमाण जास्त वाढून मी मिरची घेतलेली आहे. याला आपल्याला बारीकपैकी बारीक एकदम बारीक ना मिक्सरला काढून घ्यायचं आपल्याला. नंतर ना याला तुम्ही कपड्यानं गाळू शकता किंवा चाळणीनं गाळू शकता. तर आपल्याला गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्याच्या नंतर ना पाणी, तर आता बघा याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला मिश्रण करून आता गाळून घेतलं गाळणीनं. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी गाळणीने गाळून घ्यायचं. याला ना कधी कसं होतं तर तुम्ही बघू शकता, तर याला ना आपल्याला गाळून घ्यायचं मस्त. आणि बघा हे बारीक आहे ना, हे पटपट थोडं थोडं गाळलं की काढून टाकायचं, म्हणजे आपलं हे एकत्र होत पण नाही आणि मस्तपैकी पाणी गाळलं जातं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपल्याला पाणी तयार झालेलं आहे. हे पाणी ना झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्यात आपल्याला. एकदा हात मारून घ्यायचं याला छानपैकी ना, एकदा मिक्स करून घ्यायचं याला. आणि हात मारून घेतल्याच्या नंतर याच्या छोट्या छोट्या लाट्या करायच्या. तुम्ही बघू शकता तर एकदम छोट्या छोट्या लाट्या करायच्यात आपल्याला, पतल्याशा लाट्या झाल्या पाहिजेत. ह्या प्रमाणामध्ये आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायच्या. तर बघा तुम्ही एकदम छोटा छोटा उंडा घ्यायचा, असं सुपारीसारखा उंडा घ्यायचा, म्हणजे आपली ती जे आपण जे बनवणार आहे ना पुरी, तर ती पुरी फुगली पाहिजे. तर तुम्ही छोट्या मोठ्या आकारात तुम्ही पुरी थोडीशी बनवू शकता. तर मी छोट्या आकारात मोठ्या आकारात दोन्ही तुम्हाला बनवून दाखवलेला आहे उंडा. तर बघा तुम्ही अशा प्रमाणामध्ये आपल्याला छानपैकी पुरी बनवून घ्यायची.
बघा, ही छोटी पण बनवली मी, मोठी पण बनवली. मोठी थोडी जाड आली आणि छोटी आहे ना तर ती छोटी पतली आली जरा. तर बघू शकता तुम्ही, अशा आपल्याला मस्तपैकी पुऱ्या बनवून घ्यायच्या. तर पुऱ्या बनवून घेतल्या मी पूर्ण, तोपर्यंत बाजूला ठेवलेलं आहे. तेल तापायला ठेवलं, तोपर्यंत आपण ना आंबट चटणी बनवून घेणार आहे, खट्टी मिठी चटणी. तर बघा तुम्ही, मस्तपैकी ह्या तळून झालेल्या आहेत आणि चटणी मी गाळून वगैरे घेतलेली आहे. आणि ही खट्टी मिठी चटणी होती गूळ आणि चिंचाची. आणि ही आहे आपली तिखट चटणी बनवलेली, तिखट पाणी. आणि हे आहे आपलं काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे पचनही होतं आणि खूप छान ढेकर पण येतो आणि खूपच टेस्ट खूप छान लागते. तर बघा तुम्ही, अशा मी ताट भरून पुऱ्या करून घेतल्या होत्या. आणि मी ना घरीच आपलं जे बुंदी आहे ना ह्यामध्ये टाकायची, ती घरीच बनवून घेतलेली होती. आपलं थोडंसं आपलं बेसन पीठ घेतलेलं होतं आणि थोड्या वेळापूर्वी मी अगोदर बनवून घेतलेली होती. तर बघा तुम्ही, मस्तपैकी आपलं हे कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. इथं मी बटाटे उकडून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्त कांदा कापून घेतला होता. ताजा ताजा कांदा कापायचा आपल्याला, लई वेळ नाही होऊ द्यायचा कांद्याला. बघा तुम्ही, मस्तपैकी आपलं तयार झालेलं आहे. आणि याला न बघा तुम्ही, मस्त अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत, सर्व पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर बघा आता मी तयारी करून घेत आहे आणि बघा आपला असं खमंग अशी पाणीपुरी आपली तयार झालेली आहे. वास खूप छान येतो पाणीपुरीचा, पाण्याचा पण वास खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकता, तर मस्तपैकी ना हळू मी एका हातात कॅमेरा पकडल्यामुळं मला व्यवस्थित खूप काही गोष्टी येत नाहीत. माझ्याकडनं काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की मला सांगा. तर चला आता मी ही चटणी टाकून घेतलेली आहे यामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे का, ट्रायपोट लावलेला ना सगळ्या गोष्टी स्पष्ट दिसत नाही आहे, कारण खूप सारा प्रॉब्लेम येतो ट्रायपोटनी आणि गरम याच्यामध्ये खूप भीती पण वाटते कढईमुळं. तर बघू शकता तुम्ही, याला ना एक माणूस धरायलाच लागतं कॅमेरा वगैरे. तर मी माझ्या हातात एक कॅमेरा पण धरते आणि मी माझं सर्व काम पण करते. तर काही चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे तुम्ही पण चटपटीत असं छानसं जेवण जेवा किंवा नाश्ता खा. मी जे नाश्ता बनवत आहे ते नाश्ता पण खाऊ शकतात आणि भाज्या पण छानपैकी बनवत आहे मी, तर भाज्या पण खाऊ शकतात. तर चला तोपर्यंत बाय बाय. तर एन्जॉय करा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा.